सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आज आम्ही ज्वेलरीमध्ये आले क्लिनिंगचे काम सुरू आहे आता दोन तीन दिवसानंतरच ओपन होईल तर त्यासाठी आम्ही क्लिनिंग करतो चा खास व्हिडिओ त्या ताईंसाठी आहे ज्या ताईंनी बऱ्याच मला कमेंट्स केल्या होत्या की तुम्ही केरळामध्ये राहून मल्याळम भाषा कशी मॅनेज करता म्हणजे तुम्ही कसं बोलता किंवा मल्याळम तुम्हाला येते का बोलता तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटतील आणि आम्ही मल्याळम कसं बोलतो ते पण तुम्हाला बघायला भेटेल आणि आमच्याबरोबर राहून राहून स्टाफसुद्धा मराठी शिकायला लागला आहे म्हणजे त्यांचं म्हणणं असं की तुम्ही महाराष्ट्रीयन लोक आमची मल्याळम भाषासुद्धा शिकताय म्हटल्यानंतर आम्ही पण तुमची भाषा शिकू असं त्यांचं मत आहे म्हणून म्हणून ते आता मराठी माझ्याकडून शिकायला लागलेत आणि आता त्यांना थोडं थोडं मराठी समजायसुद्धा लागलेलं ला आहे ते कसं मराठी बोलतात तुम्हाला दाखवते म्हणजे थोडंसं शिकलेत त्या मराठी बोलायला <laughs> <laughs> അപ്പൊ ചേട്ടി കൊറച്ചൊക്കെ പഠിച്ചിട്ടുണ്ട് മറാട്ടി थी ना थोडस मराठी आहे आणि तिला सहाला काय म्हणतात ते पण येते आणि काढ असं ज्वेलरी मधलं सगळं आपण म्हणत नाही का सोनं काढा वगैरे ते पण येते तिला आणि तिने सहा शार्शेवन धान्य पाडचे तिला उश्या स्वप्नात याची कॅरिया इन की कन्फ्युजन आहे मराठी संसारिक आहे ना

അതാണ് ഇപ്പൊ വീഡിയോ എടുക്കാൻ ഹെൽപ്പായ പെട്ടെന്ന് എടുക്കാൻ പറ്റും എത്ര ദൂരം ഉണ്ടെങ്കിൽ നമുക്ക് എടുക്കാം അത് ശരിയാണ് കേട്ടാ

हां ज्या ज्या ताईने मला असं प्रश्न विचारलं होतं त्या ताईसुद्धा हा व्हिडिओ बघत असतील अशी अपेक्षा आहे आणि हे बघा पतीची बाहेरच्या साईडने बोर्ड कसा दिसतोय ते बघतायत म्हणजे बोर्डचं काम सुरू आहे तर इथं वरती फायनल झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसा लुक आहे तो तर जरा लांब जाऊन बघतायत की बोर्ड ॲक्च्युअलमध्ये कसा दिसेल ते तर आम्ही सगळे चालू आहे ता इथं आणि इथं ज्वेलरीच्या पाठीमागं बघा किती झाडं आहेत आणि इथं ग्रीनरी भरपूर आहे घरं कमी आणि झाडं जास्त मी पहिलं तुम्हाला म्हटलं ना तसं तर इथं फुलांची पण आहेत जास्त अशी पण आहेत आणि पाऊस भरपूर असतो त्यामुळे झाडं भरपूर येतात इथं झाडांना काही असं लक्ष द्यायची गरजच नाही कसलीही छान छान फुलांची झाडं न केअर करता इथं येतात केरळामध्ये ते फक्त केरळामध्ये शक्य आहे म्हणजे आपण किती काळजी घेतो तरी फुलांची झाडं येत नाहीत घरासमोर तर आता आमचं फायनली सगळं काम झालंय आम्ही आता घरी चाललोय तर हे बघा जस्ट आम्ही घरी पोचलो आणि एवढा मोठा पाऊस सुरू झालाय शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद थँक्यू फॉर वॉचिंग